धर्तीवरचा स्वर्ग म्हणजे कोकण, अनंत असे समुद्र किनारे म्हणजे कोकण, कोकण म्हणजे गणपती उत्सव, शिमगा हे सगळंच आठवतं. गणपतीत सुट्टी नाही दिली तरी गणेशोत्सव न चुकवणारे कोकणकर आपण आजूबाजूला पाहतोच. कोकण म्हटलं की आठवतात ती भूतप्रेत, करणी आणि अशा बऱ्याच गोष्टी. कोकणातल्या एक एक प्रथा आणि रीती आपल्याला आश्चर्यचकित करतात. त्यातलीच एक प्रथा म्हणजे गावपळण. आता काल परवापर्यंत मला सुद्धा ही प्रथा अगदी माहीतही नव्हती, मात्र सोशल मीडियावर येणारे व्हिडिओज बघून अंदाज लागला आणि त्यामुळेच आज आपण मिळून जाणून घेणार आहोत गावपळण म्हणजे नक्की काय, गावकरी तेव्हा काय करतात आणि ही प्रथा सुरू कुठून झाली. प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पौराणिक कथेनुसार कोकण प्रदेशाची निर्मिती श्री विष्णूंचा सहावा अवतार असलेल्या श्री परशुरामांनी केली. परशुरामांनी 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केल्यानंतर त्यांनी जिंकलेल्या सर्व भूमी ऋषी कश्यपांना दान केली. स्वतः परशुराम दक्षिण पर्वतावर निघून गेले व तिथे त्यांनी शूर्पारक देशाची निर्मिती सागरापासून केली, असा उल्लेख महाभारताच्या शांती पर्वात आढळला. पौराणिक कथेनुसार परशुरामांनी स्वतःच्या वास्तव्यासाठी नवीन भूमी तयार करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे सिंधू सागराला मागे हटण्याचा आदेश दिला. सागरानं परशुरामाच्या बाणाच्या टप्प्यापर्यंत मागे हटण्याचं मान्य केलं. त्याप्रमाणे परशुरामांनी सह्याद्रीवरून शरसंधान केलं व कोकणची भूमी निर्माण केली. त्यानंतर परशुराम सध्या उत्तर कर्नाटकात असलेल्या गोकर्ण क्षेत्री वास्तव्य करू लागले. कोकणस्थ ब्राह्मणांची निर्मिती देखील परशुरामांनी केली, अशी पौराणिक कथा खूप प्रसिद्ध आहे. यातील काही ब्राह्मणास चितेतून पुन्हा जीवदान देऊन पुढील आयुष्य जगण्याचं वरदान मिळालं, म्हणूनच त्यांना चितपावन असं नाव पडलं. आता या कथा तुम्ही बऱ्याचदा ऐकल्या असतीलच, पण आता आपण जाणून घेणार आहोत गावपळण म्हणजे नक्की काय. गावपळण म्हणजे गावातील देवतेच्या हुकुमाने गावातील सर्व धर्मीय, सर्व समाज बांधव आपल्या कुटुंब बिल्ल्यासह पाळीव प्राणी, जनावरांना घेऊन गावच्या वेशीबाहेर 3 दिवस 3 रात्री थांबतात. गावात कोणीही वस्ती करत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील चिंदर, आचरे, वायंगणी या गावांमध्ये गावपळण ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालू आहे. आपण जाणून घेणार आहोत 2 वर्षांपूर्वी झालेल्या चिंदर गावातील गावपळण प्रथेबद्दल. 8 नोव्हेंबर 2022 रोजी चिंदर गावातील श्रीदेव रवळनाथ मंदिरात 12-5 मानकरी आणि ग्रामस्थ एकत्र जमून त्यांनी देवतेला गावपळण करावी का याबाबत कौल लावला. देवतेनं त्या संदर्भात हुकूम दिल्यानंतर ग्रामपुरोहितांकडे जाऊन पंचांग पाहून त्यांनी दिलेल्या मुहूर्तावर म्हणजेच 18 नोव्हेंबर पासून पुढे 3 दिवस 3 रात्री गावपळण पाळण्याचं ठरवलं.
त्यानुसार गावातील सर्व लोक गाव घरदार सोडून गुरे वासरे, पाळीव प्राणी, कोंबडी, कुत्री, मांजरे यांच्यासह वेशी बाहेर निघाले. आता या सर्व सगळ्यांना अंधश्रद्धा वाटतील, परंतु या अंधश्रद्धा नसून कोकणी लोकांचा तो सुज्ञपणा म्हणावा लागेल. विज्ञानाशी सांगड घालत या परंपरेकडे पाहताना असं दिसतं की आपली भारतीय संस्कृती निसर्गाशी एकरूप झालेली आहे. त्यामुळे त्या काळी विज्ञान, तंत्रज्ञान या गोष्टी सर्वसामान्य लोकांना समजण्याच्या पलीकडे असल्याने प्रत्येक गोष्टीत देवधर्म आणला गेला. त्यामुळे प्रत्येक भारतीय मनुष्य त्याचं नक्कीच अनुकरण करेल आणि तो आता सध्या करतोच आहे. त्यामुळे भूतपिशाच यांच्यासाठी 3 दिवस गाव सोडून बाहेर जावं, त्यासाठी देवाचा हुकूम घ्यावा अशी परंपरा पडली. गावपळणीमध्ये चिंदर मधली जुनी जाणकार मंडळी अशी कथा सांगतात की चिंदर गावात पूर्वी फक्त एक म्हातारी तिच्या घरात राहत होती, बाकी संपूर्ण गाव ओसाड होतं. कुठेही मनुष्यवस्ती नसलेलं ते गाव होतं. गावात एक वराह माजला होता. एके दिवशी मामा आणि त्याचा भाचा फिरत असताना जंगलात दूरवर त्यांना एक दिवा मिनमिनताना दिसला. तेव्हा ते दोघे तिथे गेले. तिथे असलेल्या त्या म्हातारीने त्यांचं आदरातिथ्य केलं. या गावात एक वराह माजला असून तो खूप त्रास देतो असं त्यांना सांगितलं. त्यावर त्या दोघांनी त्या डुकराचा कायमचा बंदोबस्त केला. तेव्हापासून त्यांनी या गावात वस्ती केली आणि हा गाव वसवला. म्हणून चिंदर गावाला मामा भाच्यांचा गाव असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर भूतपिशाच गावातील देवतेला शरण गेली आणि आता आम्ही बाहेरच्या गावात वस्ती करतो, परंतु तुझ्याकडे आम्हाला वस्ती करायची संधी कशी मिळेल असं त्यांनी विचारलं. तेव्हा प्रत्येक 3 वर्षानंतर या गावातील सर्व लोक पाळीव प्राणी जनावरांसह गाव सोडून वेशी बाहेर जाऊन संसार थाटतील, त्यावेळी तुम्ही गावात संचार करावा असं ग्रामदेवतेनं सांगितलं. तेव्हापासूनच गाव पळणीची प्रथा परंपरा सुरू झाली. सोबतच यंदा आचरे गावात सुद्धा ही प्रथा साजरी केली जात आहे. कोकणातील काही मोजक्या गावांमध्ये आजही गावपळण ही परंपरा पाळली जाते. शेकडो वर्षांपूर्वी चालत आलेली ही परंपरा आजही काही ठिकाणी आवर्जून जोपासली जाते. कोकणातील आचरा या गावात आजही ही प्रथा पाळली जाते. आचरा गावचे रहिवासी दर 4 वर्षांनी या गाव पळणीची आतुरतेने वाट बघत असतात. या गाव पळणीसाठी ग्रामदैवताकडे म्हणजे श्री देव इनामदार रामेश्वराच्या चरणी कौल लावला जातो. यावेळी संपूर्ण गावाचं लक्ष या कौलाकडे लागलेलं असतं. देवानं होकारार्थी कौल देताच गाव पळणीची तयारी सुरू होते आणि 3 दिवसांसाठी संपूर्ण गाव वेशी बाहेर पळून जातं. यंदाच्या वर्षी देवानं होकारार्थी कौल दिल्यानं आचऱ्यात गाव पळण होत आहे. देव दिवाळी निमित्तानं देव रामेश्वराच्या चरणी लागलेल्या कौलाचं उत्तर यंदा होकारार्थी आलं. दर 4 वर्षानं होणारी ही गाव पळण यंदा 15 डिसेंबर पासून सुरू झाली आहे. या दिवसापासून पुढच्या 3 दिवसांसाठी गाव पळून वेशी बाहेर जाणार आहे. अर्थात संपूर्ण गाव आचरच्या वेशी बाहेर राहणार आहे. शेकडो वर्षांपूर्वी आचरे गावात भूतपिशाच्यांनी उच्छाद मांडला होता, ज्यामुळे गावातील लोकांच्या जीवनात अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्या काळात गावकऱ्यांनी श्री देव रामेश्वराला शरण जाऊन त्याच्या चरणी साकडं घातलं. देव रामेश्वरानं त्यांना 3 दिवस 3 रात्रींकरता गाव सोडण्याचा आदेश दिला.
या कालावधीत रामेश्वराच्या कृपेने संपूर्ण गाव भूत पिशाचांपासून मुक्त झालं. आजही अशी श्रद्धा आहे की गाव पळणीच्या दरम्यान श्री रामेश्वर गावाचं शुद्धीकरण करतात आणि त्यांच्या कृपेनं गावात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. गाव पळणीमध्ये 3 दिवसांसाठी गाव सोडावं लागतं. यासाठी संपूर्ण घराची आवराआवर स्वच्छता करावी लागते. 3 दिवसांनी परतल्यावर सर्व काही नव्यानं सुरू करावं लागतं. पूर्वीच्या काळात वीकेंड, पिकनिक किंवा आउटिंग सारखे शब्द वापरले जात नव्हते. दर 3-4 वर्षांनी होणारी संपूर्ण गावाची सहल हाच त्या काळातील एक आनंदाचा आणि विश्रांतीचा अनुभव होता. या निमित्तानं गावातील प्रत्येक स्तरातील मंडळी एकत्र येतात. अगदी आपल्या घरातील गुरंढोरं, कोंबड्या, मांजरी, कुत्रे घेऊन परिवारासोबत गावच्या वेशीबाहेर 3 दिवसांचा संसार थाटला जातो. गावातील प्रत्येक व्यक्तीच्या सहकार्यानं आणि परस्परांच्या मदतीनं सर्वांच्या इच्छा आणि सुविधा लक्षात घेऊन निवासाची तयारी केली जाते. हा अनुभव खूप खास असतो. रोजच्या कामकाजातून थांबा घेतल्यामुळे कुटुंबियांना एकमेकांसोबत अधिक वेळ घालवता येतो. गावची शाळा एका झाडाखाली एकत्र भरते, तर निसर्गाच्या सानिध्यात अनेक कुटुंबांचा एकत्रित स्वयंपाक तयार होतो. या निमित्तानं सगळे एकत्र येतात. आता जे लोक कोकणच्या बाहेरचे असतील, माझ्यासारखे, त्यांना असा प्रश्न पडला असेल की मग जर गावकरी बाहेर जातात तर मग गावात कोण असतं आणि मग चोरी वगैरे असे प्रकार घडत नाहीत का? तर आजवर इतक्या वर्षांची परंपरा असलेल्या गावपळण काळात गावात एकही चोरी झालेली नाही, कारण तशी कोणाची हिंमत होत नाही. सर्व सरकारी कार्यालय मात्र चालू राहतात, त्याला कोणीही बाधा आणत नाही. पोलीस आपली ड्युटी बजावताना गावात फेरफटका मारत लक्ष ठेवून असतात. या गाव पळणीनंतर चिंदर गावात अजून एक वेगळी परंपरा आहे, ती म्हणजे गाव पळणीचे 3 दिवस आणि 3 रात्री पूर्ण झाल्यानंतर 5 मानकरी आणि ठराविक ग्रामस्थ श्री रवळनाथ मंदिरात काहीही न बोलता, आवाज न करता एकत्र जमून देवतेला गाव पुन्हा भरण्यासंदर्भात कौल लावतात. देवानं होकार दिला तर त्या दिवशी संध्याकाळी सर्व लोक पुन्हा पाळीव प्राणी, जनावर, साहित्य यासह आपापल्या गावात परत येतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गावातील देव तरंग यांचे अवसारी 5 मानकरी आणि ग्रामस्थ यांच्यासह चिंदर तलावाच्या वरील बाजूस बसकी ब्राह्मण या ठिकाणी पळून जातात. त्या ठिकाणी 3 दिवस 3 रात्र सर्वांचा मुक्काम असतो. सकाळी, संध्याकाळी आणि रात्री अशा 3 वेळा देवाला धूप लावून अवसारी यांच्या अंगात संचार येऊन ते गाव रहाटी आणि एकंदरच गावातील समस्या सोडवतात. तर ही अशी आहे गाव पळणीची प्रथा आणि कथा. तुम्हाला या प्रथेबद्दल माहित होतं का? आणि जर तुम्ही कोकणातले असाल तर कमेंटमध्ये आमच्यासोबत तुमचा अनुभव आणि आणखी कथा ज्या तुमच्या गावातील आहेत त्या नक्की सांगा. आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.